Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी संदीप तुपकरी, आझाद निर्णय चॅनल. आजच्या ठळक घडामोडी. आपल्या परिसरामध्ये फार दुःखद घटना घडलेली आहे, त्याचे सविस्तर वर्त पुढील प्रमाणे.
एस टी बसच्या धडकेने हदगाव येथील तरुणाचा जागीच मृत्यू. हदगाव उमरखेड रोडवर असलेल्या श्रीनिवास पेट्रोल पंपावर पेट्रोल भरण्यासाठी जात असताना हदगाव आगाराच्या माहूर नांदेड बसचा जोरदार धडक बसल्याने हदगाव तालुक्यातील बेलमंडळ येथील मोटारसायकल स्वाराचा जागीच मृत्यू झाला. हदगाव आगाराची एम एच चाळीस एन अठ्ठ्याण्णव छप्पन ही बस माहूरवरून नांदेडकडे जात असताना हदगाव येथील श्रीनिवास पेट्रोल पंपाकडे जाणारी मोटरसायकल एम एच सव्वीस बी एम तेरा बासष्ट या मोटरसायकलला बसची जोरदार धडक बसल्याने मोटरसायकलवरील युवक पोलीस उर्फ बाळू रामचंद्र तंत्रे वय अठरा वर्ष याचा जागीच मृत्यू झाला. अपघात एवढा भयानक होता की मोटारसायकलसह मयत बाळू दहा ते पंधरा फूट बसच्या चाकाखाली फरफटत गेला. बसचे चालक जायभाये हे होते तर वाहक सौदा हे होते. पोलिसांचा व एस टी महामंडळाचा पंचनामा झाला असून पुढील तपास चालू आहे. नांदेड जिल्हा प्रतिनिधी संदीप तुपकरी, हदगाव.
Audio Jungle. Audio Jungle.